विक्रांतजी चचडा, युवासेना राज्य विस्तारक, मनीषा कोंगरे, सीमा आवारी, भाग्यश्री नितीन वैद्य, ज्यांचे नाव घेते त्यांनी यावे. यांचा पक्ष ज्यांचं ज्यांचं नाव घेतात त्यांनी यावे. त्यानंतर झरीजामणी तालुका ज्यांचा पक्ष प्रवेश झाला, झरीजामणी तालुका चंद्रकांत गुप, आर्णी तालुका उपजिल्हा प्रमुख रवी राठोड, राहुल लापचटवार, उत्तम राठोड, रामेश्वर जाधव, पुरुषोत्तम पवार यांच्या उपस्थितीमध्ये आर्णीच्या लोकांचा प्रवेश सोहळा होत आहे. त्यांनी पण रवी राठोड यांनी कृपया
ज्यांचा ज्यांचा पक्षप्रवेश झालेला आहे कृपया.
बाकी सर्व थांबा. संजय आंदगावकर, सर्वांनी कोणीही ज्यांचं नाव घेतलं त्यांनीच या.
या ठिकाणी मला एवढंच आपल्याला सांगायचं आहे की आता तुमची जबाबदारी वाढली आहे, तुम्ही सरकारमध्ये आहात आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी मिळून गावागावामध्ये जाऊन सगळीकडे जाऊन एकनाथ शिंदे बनून काम करायचं आहे, एकनाथ शिंदे बनून काम करायचं आहे तुम्हाला. आणि म्हणून मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. यांचं मी शिवसेनेमध्ये स्वागत करतो.
सौरभ, ए सौरभ, ए सौरभ, सौरभ इकडं मोबाईल दे ना.
जिल्हा प्रमुख उबाठाचे जिल्हा प्रमुख विश्वास नांदेकर आणि किरणताई नांदेकर,
ए सौरभ मोबाईल दे ना.
रवी राठोड आणि
अरे हे अंगावर पडेपर्यंत झालं असेल ना, निघा ना आता थोडस तिकडे सरका ना.
विक्रांत चचडा, युवा सेना राज्य विस्तारक
वा आता समोर समोर वा तिकडे, चला वा, बस झालं. आता इकडे येऊ नका तुम्ही, तिथंच थांबा.
विशाल ठाकरे, मनीषा कोंगरे, सीमा आवारी नांदेकर, कुणाल रामदास लोणारे, पदांची नावं घेत नाही मी, संजय आवारी, सर्व पदाधिकारी, बरोबर, सगळे सगळे पदाधिकारी, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, विभाग प्रमुख, युवा सेना प्रमुख, महिला आघाडी, सगळे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित सर्व कार्यकर्ते, बांधव भगिनी आणि सगळ्यांचंच मी शिवसेनेमध्ये मनापासून आपलं स्वागत करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. आपले मंत्री संजय राठोड यांचंही अभिनंदन करतो.
हे नाही.
आमच्या.
आणि तुम्हाला शब्द दिल्याप्रमाणे त्याला मंत्रिमंडळात घेतलेला आहे आणि संजयला सांगितलेलं आहे, मला संघटना पक्ष मजबूत करून पाहिजे. आणि या राज्यामध्ये मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणी योजनेने एवढा मोठा जोरात विरोधी पक्षाला धक्का दिला की अजून त्या धक्क्यातून ते सावरले नाही. आज तुम्ही सर्व उबाठामधून सोडून या ठिकाणी स्वगृही म्हणजे खऱ्या शिवसेनेमध्ये आलेला आहात आणि म्हणून तुमचं मी मनापासून स्वागत करतो. आता महाराष्ट्रामध्ये शिवसेना आपल्याला मोठी करायची आहे. बाळासाहेबांचे विचार, आपल्या हिंदुत्वाचे विचार पुढे न्यायचे आहेत.